उसने दिलेल्या पैशाच्या कारणावरून वाद घालून एकाच्या मानेवर कोयत्यानं गंभीर वार करून दोघांनी खुनाचा प्रयत्न केलाय. ही घटना दिनांक 19 एप्रिल 2024 रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास वाकी वस्ती ते काटवण जाणाऱ्या रोडवर गणपत वाघ यांच्या शेताजवळ घडली आहे. याबाबतची माहिती अशी की अशोक श्रीमंत दारकुंडे वयवर्षे 49 राहणार वाकी वस्ती बहिरवाडी जेऊर बायजाबाईचे तालुका अहमदनगर यांनी विकास अंकुश काळे राहणार बहिरवाडी जेऊर बायजाबाईचे तालुका अहमदनगर यांच्याकडून काही दिवसांपूर्वी उसने पैसे घेतले होते, ते अद्याप परत दिले नव्हते. अशोक दारकुंडे हे बस्तीवरील विजय संपत दारकुंडे यांच्या मुलीचा हळदीचा कार्यक्रम आटोपून घरी जात असताना वाकी वस्ती ते काटवण जाणाऱ्या रोडवर गणपत वाघ यांच्या शेताजवळ अशोक दारकुंडे यांच्या ओळखीचा विकास काळे आणि त्याच्यासोबत असलेला एक अनोळखी इसम यानं दारकुंडे यांना थांबून त्यांनी घेतलेल्या उसने पैशांचे वाद घालून त्या वादाच्या कारणावरून रागात दारकुंडे यांच्या मानेवर कोयत्याचे गंभीर वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. या घटनेमध्ये दारकुंडे हे गंभीर जखमी झालेत. त्यांना उपचाराकरिता खासगी रुग्णालयात दाखल केलं. या घटनेची माहिती मिळताच SDPO Amol Bharti Ahmednagar शहर विभाग MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक मोंढे यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी भेट देऊन घटनेची माहिती घेतली. या प्रकरणी MIDC पोलिसांनी अशोक दारकुंडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विकास काळे आणि एक अनोळखी इसमाविरुद्ध भारतीय दंडविधान कायदा कलम 307 प्रमाणे खुनाचा प्रयत्न केल्याच्या गुन्ह्याची नोंद केली आहे. पोलिसांनी आरोपी विकास काळे यास अटक केली आहे. प्रतिनिधी अक्षय शेगर आणि राजेंद्र शिंदे, अहमदनगर.